नमस्कार, स्वागत आहे आपल्या N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे जे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रातील डॅश डॅश हा व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिला डार्क स्काय पार्क ठरला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पेंच व्याघ्र प्रकल्प. आपल्या महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्प जो आहे नागपूर या ठिकाणचा, तर हा भारतातील पहिला डार्क स्काय पार्क ठरलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत तर सहा आहेत बघा. आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर तो आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यातील. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती जिल्ह्यातील. आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा जिल्ह्यातील. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये राहिलेले दोन व्याघ्र प्रकल्प कोणते आहेत? कारण चार व्याघ्र प्रकल्प आपण ऑप्शनमध्ये बघितलेले आहेत सहापैकी. मग राहिलेले दोनपैकी एक आहे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प गोंदिया जिल्ह्यातील आणि दुसरा आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प जो आहे तर तो कोकणातील एकमेव व्याघ्र प्रकल्प आहे बघा. आणि हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प एकूण चार जिल्ह्यामध्ये विस्तारलेला आहे आपल्या महाराष्ट्रातील. कोणत्या चार जिल्ह्यामध्ये? सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार चार जिल्ह्यामध्ये हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प विस्तारलेला आहे. आणि आपल्या भारतामध्ये जर बघितलं आपण तर सध्या किती व्याघ्र प्रकल्प आहेत तर चोपन्न आहेत बघा. आपल्या भारतामध्ये एकूण सध्या चोपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. आपल्या भारतात सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प जो आहे तर तो उत्तराखंड राज्यामध्ये निर्माण करण्यात आला होता एकोणीसशे त्र्याहत्तर साली, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क म्हणून. आणि आपल्या भारतातील चोपन्नाव्या क्रमांकाचा जो व्याघ्र प्रकल्प आहे तर तो मध्य प्रदेश राज्यामध्ये निर्माण करण्यात आलेला आहे बघा, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प नावाने. आणि हा जो वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प आहे तर हा मध्य प्रदेश राज्यातील एकूण सातव्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प आहे. यानंतर आपल्या भारतामध्ये पंचावन्नाव्या क्रमांकाचा देखील व्याघ्र प्रकल्प अधिसूचित करण्यात आलेला आहे. आणि हा जो पंचावन्नाव्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प निर्माण करण्यात येणार आहे आपल्या भारतामध्ये तर तो गोवा या राज्यामध्ये निर्माण करण्यात येणार आहे. गोव्यातील जो महादेई वन्यजीव अभयारण्य आहे त्याला आपल्या देशातील पंचावन्नावा व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता देण्यात येणार आहे. आपल्या भारतामध्ये जर बघितलं तर सध्या सतरा राज्यामध्ये वाघाचं अस्तित्व आपल्याला पाहायला मिळतं. हा एक मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या भारतामध्ये फक्त सतरा राज्यामध्येच वाघ आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्यातील डॅश डॅश या महानगरपालिकेने ई गव्हर्नन्स निर्देशांकात प्रथम क्रमांक पटकावला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पॉलिसी रिसर्च ऑर्गनायझेशनतर्फे आपल्या राज्यातील महानगरपालिकेचा ई गव्हर्नन्स निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. दुसरा क्रमांक जो आहे तर तो या निर्देशांकामध्ये मुंबई महानगरपालिकेने पटकावलेला आहे आणि तिसरा क्रमांक पटकावलेला आहे कोल्हापूर महानगरपालिकेने. कशामध्ये? या ई गव्हर्नन्स निर्देशांकामध्ये.
आपण नुकतंच कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ सर्वेक्षणामध्ये महाराष्ट्र राज्यातील पुणे महानगरपालिकेला फाईव्ह स्टार रँकिंग मिळालेली आहे. कोणत्या महानगरपालिकेला? पुणे महानगरपालिकेला. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या एकूण किती महानगरपालिका आहेत? तर एकोणतीस महानगरपालिका आहेत बघा सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. आपल्या महाराष्ट्रातील एकोणतीसाव्या क्रमांकाची महानगरपालिका आहे जालना महानगरपालिका. मे दोन हजार तेवीसमध्ये जालना महानगरपालिका निर्माण करण्यात आलेली आहे. आपल्या राज्यातील अठ्ठावीसाव्या क्रमांकाची महानगरपालिका होती इचलकरंजी महानगरपालिका, कोल्हापूर जिल्ह्यातील, मे दोन हजार बावीसमध्येही निर्माण करण्यात आलेली होती. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत बघा. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण सहा महानगरपालिका आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये दोन महानगरपालिका आहेत, नाशिक जिल्ह्यामध्ये दोन महानगरपालिका आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन महानगरपालिका आहेत. अशा एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या एकोणतीस महानगरपालिका आहेत. प्रश्न क्रमांक तीन, डॅश डॅश या देशाने हिमबिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, किर्गिस्तान. किर्गिस्तान हा जो देश आहे तर या देशाने हिमबिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केलेलं आहे बघा. किर्गिस्तानची राजधानी आहे बिश्केक आणि किर्गिस्तान या देशाचं राष्ट्रीय चलन आहे सोम. लक्षात ठेवा, किर्गिस्तान या देशाचं राष्ट्रीय चलन काय आहे तर सोम. यावरती परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. किर्गिस्तान या देशाचे राष्ट्रपती आहेत सध्या सदीर झापारोव. आणि आपण जो प्राणी बघितलेला आहे हिमबिबट्या, तर हिमबिबट्याचं वैज्ञानिक नाव आहे पॅन्थेरा अँसिया. हिमबिबट्या किंवा याला स्नो लेपर्ड म्हणून देखील ओळखलं जातं. आणि जगामध्ये स्नो लेपर्ड किंवा हिमबिबट्या आढळणारे एकूण देश आहेत बारा. जगामध्ये फक्त बारा देशामध्येच आपल्याला हिमबिबट्या पाहायला मिळतो. बारा देश कोणते आहेत ते? तर ते बहुतांश मध्य आशियातील देश आहेत बघा. त्यामध्ये अफगाणिस्तान आहे, भूतान आहे, चीन आहे, आपला भारत आहे, कझाकिस्तान आहे, हा किर्गिस्तान आहे, त्यानंतर मंगोलिया आहे, नेपाळ आहे, पाकिस्तान आणि रूस, त्याचबरोबर तजाकिस्तान. या बारा देशामध्येच आपल्याला जगामध्ये फक्त हा हिमबिबट्या पाहायला मिळतो. मग सर्वात जास्त हिमबिबट्याची संख्या जी आहे तर ती जगामध्ये चीन या देशामध्ये पाहायला मिळते आपल्याला. कोणत्या देशामध्ये? चीन या देशामध्ये. आता हिमबिबट्या जो आहे तर आपल्या भारतातील दोन राज्याचा राज्य पशु देखील आहे बघा. तुम्हाला माहिती आहे का कोणत्या दोन राज्याचा राज्य पशु आहे आपल्या भारतातील? तर आपल्या भारतातील लद्दाख राज्याचा राज्य पशु आहे हिमबिबट्या आणि त्यानंतर हिमाचल प्रदेश राज्याचा देखील राज्य पशु आहे हिमबिबट्या. आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्य पशु काय आहे तर सेकरू. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, अठराव्या आशियाई चषक फुटबॉल स्पर्धा डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आल्या आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कतार. अठराव्या आशियाई चषक फुटबॉल स्पर्धा ज्या आहेत तर त्या कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत? तर चीन या देशामध्ये. या स्पर्धा ज्या आहेत तर त्या बारा जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान खेळल्या जाणार आहेत. कोणत्या देशामध्ये? कतार या देशामध्ये. आता या स्पर्धा ज्या आहेत तर त्या दोन हजार तेवीसमध्ये चीन या देशामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. मात्र कोविड नाईन्टीनमुळे या स्पर्धा ज्या आहेत तर त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत आणि आता ह्या कतार या देशामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आता या स्पर्धेमध्ये जर बघितलं आपण तर या स्पर्धेमध्ये एकूण चोवीस देशांचा सहभाग असणार आहे. किती देशांचा? चोवीस देशांचा.
आता कतार यावरून तुम्हाला आणखीन एक गोष्ट आठवली असेल, दोन हजार बावीसमध्ये बावीसाव्या क्रमांकाचा जो फिफा विश्वकप झालेला होता तर त्याचं यजमान पद देखील कतार या देशाने भूषवलेलं होतं. आणि या बावीसाव्या क्रमांकाच्या फिफा विश्वकपाचं विजेतेपद जे आहे तर ते अर्जेंटिना या देशाने पटकावलेलं होतं बघा. आणि उपविजेतेपद जे आहे तर ते फ्रान्स या देशाने पटकावलेलं होतं. पाठीमागं आपण बघितलेलं दोन हजार तेवीसमध्ये आशियाई क्रीडा स्पर्धा ज्या पार पडलेल्या आहेत तर त्या चीनमधील हांगझू या ठिकाणी पार पडलेल्या आहेत बघा. आणि आशियाई क्रीडा स्पर्धा ज्या आहेत तर त्या दर चार वर्षांनी आयोजित केल्या जातात. मग पुढील दोन हजार सव्वीसच्या आशियाई क्रीडा स्पर्धा ज्या आहेत तर त्या जपान या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहेत. कधी? दोन हजार सव्वीसमध्ये. प्रश्न क्रमांक पाच, पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॅश डॅश हे आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर सुरेश सावंत. पैठण या ठिकाणी जे पहिलं मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे तर याचं अध्यक्षपद कोण भूषवित आहेत? तर डॉक्टर सुरेश सावंत. आता आपण जे ऑप्शन दिले तर यामध्ये शहाण्णव्या क्रमांकाचं जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलेलं होतं वर्धा या ठिकाणी तर त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर. सत्त्याण्णव्या क्रमांकाचं जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात येणार आहे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी तर त्याचं अध्यक्षपद भूषवणार आहेत डॉक्टर रवींद्र शोभने. आणि नुकतंच दहाव्या क्रमांकाचं जे विश्व मराठी साहित्य संमेलन पार पडलेलं आहे लक्षद्वीपला आंतरराष्ट्रीय जहाजावरती तर त्याचे अध्यक्ष होते अजय चिटणीस. प्रश्न क्रमांक सहा, आईन्स्टाईन प्रोब या खगोलशास्त्रीय उपग्रहाचे प्रक्षेपण डॅश डॅश या देशाने केले आहे. उत्तर याचं ऑप्शन क्रमांक चार, चीन. आईन्स्टाईन प्रोब या खगोलशास्त्रीय उपग्रहाचं प्रक्षेपण कोणत्या देशाने केलेलं आहे? तर चीन या देशाने. चीन या देशाची राजधानी कोणती आहे? तर बीजिंग. आणि चीन देशातील सर्वात मोठं शहर आहे शांघाय. लक्षात असू द्या, चीन देशाची राजधानी आहे बीजिंग, मात्र सर्वात मोठं शहर कोणतं आहे चीन देशामधील? तर शांघाय आहे. चीनचं राष्ट्रीय चलन कोणतं आहे? तर रेनमिनबी. चीनचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या सी जिनपिंग. सी जिनपिंग जे आहेत तर चीनचे तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. कितव्यांदा? तिसऱ्यांदा. चीनचे उपराष्ट्राध्यक्ष आहेत सध्या हान झेंग आणि चीनचे आठव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत सध्या ली कियांग. प्रश्न क्रमांक सात, एच टू ए या रॉकेटचे प्रक्षेपण डॅश डॅश या देशाने केले आहे. उत्तर याचं ऑप्शन क्रमांक दोन, जपान. एच टू ए या रॉकेटचं प्रक्षेपण कोणत्या देशाने केलेलं आहे? तर जपान या देशाने. जपानला आपण उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखतो. जपानची राजधानी आणि जपानमधील सर्वात मोठं शहर आहे टोकियो. जपानचे चौसष्टाव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत सध्या फुमियो किशिदा आणि जपानचं राष्ट्रीय चलन आहे येन. यावरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे बघा राष्ट्रीय चलनावरती. जपानचं राष्ट्रीय चलन कोणतं आहे? तर येन. जपानमध्ये जर बघितलं सध्या तर एकशे आठ सक्रिय ज्वालामुखी आहेत. जपान या देशामध्ये सध्या एकशे आठ सक्रिय ज्वालामुखी आहेत. आणि जपानबद्दल आपण एक न्यूज देखील बघितली होती पाठीमागं. ऑफशोअर जहाजातून इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेलगन यशस्वीपणे प्रक्षेपित करणारा जपान हा जगातील पहिला देश बनलेला आहे.
प्रश्न क्रमांक आठ, भूतान देशाच्या पंतप्रधानपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. उत्तर याचं ऑप्शन क्रमांक चार, सेरिंग तोबगे. भूतान देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? तर सेरिंग तोबगे यांची. भूतान देशाची राजधानी आहे थिंपू आणि भूतानचा राष्ट्रीय चलन आहे भारतीय रुपया. आता भूतानचा राजा जर बघितला सध्या तर कोण आहे? तर ते आहे जिग्मे खेसर नमग्याल वांगचूक. भूतान या देशाचे पहिल्या क्रमांकाचे जे पंतप्रधान होते तर ते होते जिग्मे पालदेन दोर्जी आणि सेरिंग तोबगे यांच्या अगोदर या भूतान देशाचे पंतप्रधान होते लोटे सेरिंग. प्रश्न क्रमांक नऊ, केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा प्रथम पुरस्कार डॅश डॅश राज्याला प्रदान करण्यात आला. उत्तर याचं ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्र. केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा जो प्रथम पुरस्कार आहे तर तो आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. त्यानंतर बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा जो द्वितीय पुरस्कार आहे तर तो मध्य प्रदेश राज्याला मिळालेला आहे आणि बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा तृतीय पुरस्कार जो आहे तर तो छत्तीसगड या राज्याला मिळालेला आहे. बघा, गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसमध्ये बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा प्रथम पुरस्कार जो आहे तर तो मध्य प्रदेश राज्याला मिळालेला होता. गेल्या वर्षी कोणत्या राज्याला मिळालेला होता? मध्य प्रदेश राज्याला. आणि यावर्षी आता हा आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. यावर्षी जर बघितलं तर स्वच्छ शहर पुरस्कार श्रेणीमध्ये दोन शहरांना संयुक्तपणे विजेते घोषित करण्यात आलेलं आहे. बघा, हा एक मुद्दा लक्षात ठेवा. यामध्ये इंदूर आणि सुरत हे जे दोन शहर आहेत त्या दोन शहरांना संयुक्तपणे विजेत्या घोषित करण्यात आलेलं आहे दोन हजार तेवीसच्या पुरस्कारामध्ये. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक दहा, पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचे आयोजन डॅश डॅश येथे करण्यात आले आहे. उत्तर याचं ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई. पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर मुंबई या ठिकाणी. आणि या परिषदेचं उद्घाटन जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक राशिद खान यांचे निधन झाले. ते डॅश डॅश संगीत घराण्याचे गायक होते. उत्तर याचं ऑप्शन क्रमांक दोन, रामपूर सहस्वान घराणे. प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक जे आहेत राशिद खान तर यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. ते कोणत्या संगीत घराण्याचे गायक होते? तर रामपूर सहस्वान घराण्याचे ते गायक होते. त्यांना जर बघितलं तर पद्मश्री, पद्मभूषण आणि जागतिक भारतीय संगीत अकादमी पुरस्कार देखील मिळालेले आहेत. बघा, दोन हजार बावीस सालचा आपल्या भारत सरकारचा त्यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, एक मुद्दा महत्त्वाचा आहे. दोन हजार बावीस वर्षी आपल्या भारत सरकारच्या वतीने यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. कोणाला? राशिद खान यांना. याचबरोबर त्या अगोदर त्यांना दोन हजार बारा साली पश्चिम बंगाल राज्याचा जो सर्वोच्च पुरस्कार आहे बंगाल भूषण, तर या पुरस्काराने देखील गौरविण्यात आलेलं होतं.
प्रश्न क्रमांक दोन, केंद्र सरकारच्या पी एम घरकुल योजनेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून घरे बांधण्यात डॅश डॅश राज्याचा दुसरा क्रमांक आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र. केंद्र सरकारच्या पी एम घरकुल योजनेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून घरे बांधण्यामध्ये आपल्या देशामध्ये कोणत्या राज्याचा दुसरा क्रमांक आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा. मग पहिला क्रमांक कोणत्या राज्याचा आहे? तर आंध्र प्रदेश राज्याचा. लक्षात असू द्या, केंद्र सरकारच्या पी एम घरकुल योजनेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून घरे बांधण्यामध्ये आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे तर या राज्याचा प्रथम क्रमांक आहे बघा. प्रश्न क्रमांक तेरा, सौर ऊर्जेच्या निर्मितीत जगात पहिल्या क्रमांकावर डॅश डॅश हा देश आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जर्मनी. सौर ऊर्जेच्या निर्मितीमध्ये जगामध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आहे? तर जर्मनी हा देश आहे. मग त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती देश आहे इटली, तिसऱ्या क्रमांकावरती देश आहे स्पेन आणि सौर ऊर्जेच्या निर्मितीमध्ये जगामध्ये चौथ्या क्रमांकावरती देश आहे नेदरलँड. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक चौदा, फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गॅब्रियल अटल. फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर गॅब्रियल अटल यांची. गॅब्रियल अटल जे आहेत रे वयाच्या चौतीसाव्या वर्षी फ्रान्सचे पंतप्रधान बनलेले आहेत. कितव्या वर्षी? वयाच्या चौतीसाव्या वर्षी. आणि गॅब्रियल अटल जे आहेत तर हे फ्रान्सच्या इतिहासातील सर्वात तरुण आहेतच पंतप्रधान, त्याचबरोबर ते पहिले समलिंगी पंतप्रधान देखील बनलेले आहेत फ्रान्सचे. हा एक मुद्दा लक्षात असू द्या. हे गॅब्रियल अटल जे आहेत तर या अगोदर कोण होते फ्रान्सचे? तर हे शिक्षण मंत्री होते बघा, एज्युकेशन मिनिस्टर होते अगोदर फ्रान्सचे, आता पंतप्रधान बनलेले आहेत. गॅब्रियल अटल यांच्या अगोदर फ्रान्सच्या पंतप्रधान होत्या एलिझाबेथ बॉर्न. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या इमॅन्युएल मॅक्रॉन. आणि आपण जे ऑप्शन क्रमांक चारवरती दिलेले आहेत ख्रिस्तोफर लक्सन, तर हे सध्या न्यूझीलंड या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, अलिफ चळवळीची दोन हजार चोवीसमध्ये एकोणीसावी शिखर परिषद डॅश डॅशमध्ये आयोजित करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, युगांडा. अलिफ चळवळीची दोन हजार चोवीसमध्ये एकोणीसावी शिखर परिषद जी आहे तर ती कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? तर युगांडा या देशामध्ये. आपण कालच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं युगांडाबद्दल. टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो होणार आहे दोन हजार चोवीसमध्ये, तर यामध्ये नवीन तीन देशाचा समावेश करण्यात आलेला आहे बघा. कोणत्या तीन देशाचा? तर एक आहे अमेरिका, त्यानंतर दुसरा आहे कॅनडा आणि तिसरा आहे युगांडा. युगांडा हा जो आहे तर हा T twenty cricket world cup दोन हजार चोवीससाठी पात्र ठरणारा पाचवा आफ्रिकी देश ठरलेला आहे. कितवा आफ्रिकी देश ठरलेला आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी पात्र होणारा? तर पाचवा. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न, भारतात डॅश डॅश हा दिवस दरवर्षी राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाहूयात किती जणांना या प्रश्नाचं उत्तर योग्य येतं ते. आपल्या भारतामध्ये दरवर्षी कोणता दिवस आपण राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करतो, याचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे.
अशा प्रकारे जे काही चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह बघितलेले आहेत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर चालू घडामोडीच्या किंवा जी केच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.